जय जिजाऊ. आज मी बनवला आहे बटवा. प्लेन फॅब्रिकवर रिबन एम्ब्रॉयडरी करून मी हा छान असा बटवा बनवला आहे. तर चला पाहूया. हा बटवा बनवण्यासाठी मी हे नऊ इंच रुंदीचे आणि वीस इंच लांबीचे असे हे फॅब्रिक घेतलेले आहे. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये ही रिबन एम्ब्रॉयडरी कशा प्रकारे करायची हे मी सांगितलं आहे. तर आता इथे आपल्याला पूर्ण चारही बाजू फोल्ड करून घ्यायचे आहेत, जेणेकरून धागे निघू नये. मेन फॅब्रिक आणि अस्तर याच्या चारही बाजू फोल्ड केल्यानंतर आपल्याला ह्याला एकत्र जोडून घ्यायचं आहे. तर उलटवर उलट बाजू ठेवून मी इथे चारही बाजूला शिलाई मारून घेतली आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक एकत्र जोडल्यानंतर वरच्या बाजूला दोरीसाठी आपल्याला एक पाऊण इंच ते एक इंचापर्यंत अशा प्रकारे एक शिलाई मारून घ्यायची आहे. ह्यानंतर आता मी दोन्हीही साईड जोडून घेणार आहे, पण वरची जी टॉपची बाजू आहे जिथून आपण दोरी घालणार आहोत ती बाजू आपल्याला शिलाई नाही करायची आहे. दोन्हीही बाजूला शिलाई करून झाल्यानंतर आता आपल्याला सुलट बाजू वर करून घ्यायची आहे. तुम्हाला जर बटवा बनवायचा नसेल तर तुम्ही ह्या स्टेपपर्यंत थांबून ह्याला हँडल लावून छानशी अशी छोटी पिशवीसुद्धा तयार करू शकता. पण सध्या बटव्याची फॅशन आहे, त्याच्यामुळे मी हा बटवा तयार केला आहे, जेणेकरून कुठेही फंक्शनला जाताना मी तो घेऊन जाऊ शकते. आता ह्या बटव्यामध्ये टाकण्यासाठी मी छत्तीस इंच लांबीची अशी ही दोरी घेतली. ही रिबनच आहे, ज्या रिबनपासून मी हे फ्रेंच not बनवलेले आहेत. त्याच रिबन रिबनचा वापर करून इथे मी आता हे बटवा उघड बंद करण्यासाठीची जी दोरी आहे ती बनवत आहे. ह्या मेन फॅब्रिकवर जी मी डिझाईन केली आहे रिबन एम्ब्रॉयडरीची, त्या रिबनच मी इथे आता दोरी म्हणून घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा मी ही रेड रिबन जी आहे ही दोन्ही बाजूने ओवून घेणार आहे. त्यानंतर सेम दुसरी एक सफेद कलरची रिबन, तीसुद्धा छत्तीस इंचाची असेल, तिलासुद्धा मी ह्यामध्ये ओवून घेणार आहे. म्हणजे मी डबल कलर इथे आता यूज करत आहे. रिबन ओवून झाल्यानंतर एक्स्ट्राची जी रिबन असेल ती आपल्याला कट करून घ्यायची आहे.
आता दुसरी सफेद कलरची जी रिबन आहे ती मी आता दुसऱ्या बाजूने दोन्ही बाजूला ओवून घेणार आहे. तर तुम्हाला इथे आता समजून येत असेल की हे जे रिबन एम्ब्रॉयडरी आपण केली आहे, फ्रेंच not जे आपण ह्यावर बनवले आहे ह्या फॅब्रिकवर, ते किती छान दिसत आहे. म्हणजे एक साधा प्लेन सफेद कपडा, त्याला इतकं छान असा लुक आता ह्या रिबन एम्ब्रॉयडरीमुळे आलेला आहे. आता ह्यापुढे सध्या मी रिबन एम्ब्रॉयडरीच्या वेगवेगळ्या डिझाईन आणि त्याचा आपण आपल्या फॅब्रिकवर कशा प्रकारे वापर करू शकतो, आपली साडी, पर्स कशा प्रकारे डिझाईन करू शकतो, हे मी आता पुढे येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दाखवणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. इथे आता दोन्ही बाजूने रिबन ओवून झालेले आहेत. तर आता तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे इथे आता हा बटवा उघड बंद होतोय. तर ह्यानंतर ह्याला आता मला लटकन लावायची आहे. लटकन लावण्याआधी दोन्ही बाजूच्या ज्या रिबन आहेत त्याची आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आणखी एक गाठ मारून त्यामध्ये आपल्याला हे जे गोंडे आहेत ते लावायचे आहेत. तर सखींनो, ही जी रिबन एम्ब्रॉयडरी आहे ही खूपच सोपी आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये, म्हणजे तुम्ही जर व्यवस्थित प्रॅक्टिस केली तर ही डिझाईन तुमची पंधरा मिनिटात तयार होते. आणि हा जो बटवा आहे हा बनवायला जास्तीत जास्त अर्धा तास मला लागला, म्हणजे एक तासामध्ये तुम्ही हा छान बटवा रेडी करू शकता. रिबन एम्ब्रॉयडरीसाठी शक्यतो जॉर्जेट किंवा नेटचं फॅब्रिक घ्यायचं. आता इथे माझ्याकडे हा जो कॉटनचा कपडा आहे हा खूप पातळ आहे, कारण तो साडीचा आहे. तुम्ही साधा व्हाईट फॅब्रिक घेऊन त्यावर अशा प्रकारे रिबन एम्ब्रॉयडरी केलीत, त्याची पर्स किंवा रुमाल असं काही बनवू कुणाला गिफ्टसुद्धा देऊ शकता किंवा विकूसुद्धा शकता. हा बटवा बनवण्यासाठी जास्तीत जास्त शंभर रुपये खर्च येतो. व्हाईट फॅब्रिक एक अर्धा मीटर आणि त्यानंतर ह्या ज्या रिबन्स आहेत त्या, तर साधारण एक शंभर रुपयापर्यंत आरामशीर तुमचा हा छान असा बटवा तयार होईल.
आता इथे बटवा रेडी तर झाला आहे, पण जो खालचा बेसचा भाग आहे बॉटमचा तो थोडासा असा मला मोकळा मोकळा वाटतो आहे, कारण डिझाईन वर जास्त आणि खाली असा प्लेन वाटत आहे. तर इथे आता मी जे फॅब्रिक कलर आहेत गोल्डन कलर, त्या गोल्डन कलरने थोडीशी डिझाईन करणार आहे. त्यामुळे थोड हा जो बटवा आहे हा खूपच आपला आकर्षक दिसेल. तर इथे आता मी वेगळी काही डिझाईन काढणार नाही, फक्त टिपके जे आहेत ते टिपके काढून इथे बस ती जागा भरून काढणार आहे. तर आता लग्न सराई, सण हे सर्व काही आहे, तर तुम्ही स्वतःसाठी कोणत्या फंक्शनला जाण्यासाठी अशा प्रकारे छान छान बटवे बनवू शकता, रिबन एम्ब्रॉयडरी केलेल्या साड्या वगैरे नेसू शकता. तर नक्की ट्राय करा हा एक वेगळा युनिक असा बटवा जो तुम्हाला आणि सर्वांनाच खूप खूप आवडेल. तर गोल्डन फॅब्रिक ग्लिटरने इथे आता माझी ही टिपक्यांची डिझाईन काढून तयार झाली आहे. हिला सुकायला एक ते दोन तास जातील, त्यानंतर हा बटवा खूपच उठून दिसेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा आणि हो, कमेंटसुद्धा करा. पुन्हा भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.